तर नमस्कार, मी तुम्हाला काल सांगितलं होतं, तर आज आपण ह्या थ्रेडनी पाहणार आहोत, ह्या दोन्ही थ्रेडनी, की आपण ह्या दोन्ही थ्रेडनी पण साखळी टाका कसा घ्यायचा ते. तर चला फर्स्ट हा थ्रेड दाखवते मी तुम्हाला. तर याला पण सेम अशीच गाठ मारून घ्यायची आहे, बघू शकता. सेम ह्या हे जसं केलं होतं ना आपण, सेम त्याच प्रोसेसनी करायचं आहे आपल्याला. त्यानंतर परत हे गुंडाळून या अशी गाठ मारून घेतली आहे. तर हा थ्रेड थोडासा पटकन गाठ बसत नाही याला. तर सेम काल आपण पकडलं होतं ना, तर त्याच पद्धतीनं ह्या व्हाईट कलरच्या धाग्याला सेम त्याच पद्धतीनं हे आपलं मधलं बोट असतं, तर ह्या बोटावर आणि अंगठ्याच्या मध्ये ही गाठ पकडून ठेवायची आपल्याला, ही बघू शकता. आणि त्यानंतर हे जे बोट आहे तर ह्या तीन बोटां आणि परत ह्या दोन्ही बोटांच्या मध्ये हा थ्रेड धरायचा आहे. तर सेम हीच पद्धत आपण हाच असाच हात खाली घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही, तर तो कालचा थ्रेड होता तर तो मी कट नव्हता केला. तर हे बघू शकता, सेम जसं वरती धरलं, जसं वरती पकडलं होतं ना मी हे, तर सेम तसंच इथं खाली घेतीये. आणि सेम अशाच हे याचे हे कसे आपण साखळी टाकलेले आहेत, तर त्याच प्रकारे इथं, तर त्याच्या शेजारी इथं आपण ही सुई टाकून घेणार आहोत. तर सुईचं तोंड जे आहे तर ते समोरच्या साईडला ठेवतीये मी, आणि त्यानंतर हा असा साखळी टाका टाकून घेते. तर हे बघा तुम्ही, त्यानंतर परत सेम माझ्या आता हे सुईचं तोंड माझ्याकडे, त्यानंतर त्याला असं राऊंड केला आहे, त्यानंतर परत हे असं वरती घेतलं आहे, परत हे सुईचं तोंड माझ्याकडे, परत असं खाली टाकलं आहे, परत असा असा राऊंड दिला आहे त्याला, आणि परत हे असं वरती केलं आहे, परत असं टाकलं आहे, परत असा राऊंड केला आहे, परत ही सुई इथं फिरवली आहे, ह्या साईडला तिचं तोंड गेलं आहे ह्या सुईचं, बघू शकता तुम्ही. आणि परत असं ह्या साईडला घ्यायचं, परत इथं टाकायची, परत असा राऊंड मारायचा आणि ह्या साईडला टाकून घ्यायची. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. तर सेम व्हाईट कलरच्या धाग्याने कसं केलेलं आहे आपण, तर सेम त्याच पद्धतीनं.
इथं आपल्याला प्रोसेस करायची. तर इथं बघू शकता हा जो थ्रेड आहे तर तो असा घेतला आहे, असा राऊंड घ्यायचा. त्यानंतर इथं सुई फिरवायची तुम्हाला, ज्यावेळेस कापडातून सुई बाहेर निघते ना तर त्यावेळेस इथं फिरवायची. हे असं हे तुमच्या साईडला हे सुईचं टोक बघू शकता तुम्ही, हे असं तुमच्या साईडला पाहिजे. हे आपण इकडं माझ्याकडं मी ज्या साईडनी बसली आहे तर त्या साईडनी मी कापड ओढून धरलं आहे असं. तर इथं परत आत टाकायची. तर हा थ्रेड बघू शकता तुम्ही हा खालचा, तर हा परत असा इथं असा राऊंड घ्यायचा आहे. तर हा पहा हा असा आहे, तर हा असा राऊंड घ्यायचा. हा इथं गुंतला गेला सुईत आणि थोडासा ताणून धरायचा खालचा थ्रेड आणि इथं वरती काढताना नॉर्मल थोडा ढिला सोडायचा आहे. तर परत ही सुई आहे, हिचं तोंड बघू शकता, हे परत असं आत टाकायचं आहे आणि हा परत असा राऊंड घ्यायचा. ह्या सुईमध्ये हे गुंतलं जातं आणि त्यानंतर इथं फिरवायची. हिचं तोंड परत समोरच्या, हे बघू शकता इथं तुम्ही, हे तोंड परत समोरच्या साईडला गेलेलं आहे. आणि परत आता इकडं माझ्याकडं तोंड घेतलं मी, परत अशी खाली टाकली, परत राऊंड दिला आणि परत हे समोरच्या साईडला गेलं तोंड, परत माझ्याकडं आलं. तर सेम ह्याच पद्धतीत तुम्हाला हा साखळी टाका टाकून घ्यायचा. तर इथं मी तुम्हाला थोडेसे टाकून दाखवते बघा. आणि ह्याच पद्धतीने असं जवळजवळ पण सेम ह्याच प्रोसेसने टाकून घ्यायचं आहे. तर मेन तुम्हाला हा खालचा धागा वरती यायलाच जरा जास्त वेळ लागतो, म्हणजे आपले 8 दिवस क्लासचे ते याच्यातच जातात. तर इथं बघा तुम्ही एकदम जवळजवळ टाकलेत मी आता. आणि त्यानंतर इथं पण बघू शकता एकदम जवळजवळ आणि चिटकून लाईन दिली मी. तर असं पण तुम्हाला करायचं आहे, एकदम चिटकून लाईन द्यायची. तर हे पण महत्त्वाचं आहे की तुमची लाईन जी आहे तर ती याशी बरोबर चिटकून आली पाहिजे. तर हे बघा तुम्ही, तर इथं मी आता हे लॉक करून घेते आणि आपण डबल थ्रेडचं बघू आता. हे आपण असं लॉक करून परत तुम्हाला एकदा मी लॉक करायचं पण सांगते परत एकदा. तर हे बघू शकता, तर इथं मी परत साके टाके घेतले, हे वरती काढलंय, हे परत इथं सुई टाकली आहे, तरी सुईचं तोंड माझ्याकडे, तिला असं फिरवून घेतलंय. हा धागा परत आपण इथं वरती काढलाय हा वाला असा, आणि परत जो सोडलेला पहिला धागा होता तो असा सुईनं वरती धरला आणि परत हे असं लॉक केलं. तर तुम्हाला अजून एकदा सांगते, हे बघा, हे परत इथं धागा घेतला, एक छोटा साखळी टाका घ्यायचा. तर हा जो खालचा धागा आहे तो असा वरती घेतला आहे आणि ह्या धाग्याच्या मधी बरोबर इथं बघा मधी परत एकदा सुई खाली टाकायची आहे, परत त्याला राऊंडने आणि परत त्याला राऊंडने जे, सॉरी, तर इथं कॅमेरा आहे ना, फोन थोडासा खाली आला आहे त्यामुळे इथं आणि याच्यामध्ये हे बघू शकता इथं मधी आणि हा खालचा धागा बरोबर आपण याच्यामधून असा घेतला आहे वरती. त्यानंतर ही सुई इकून घालायची आणि हा जो आपण अगोदर सोडलेला धागा होता तर तो हा असा सुईच्या टोकामध्ये गुंतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे असं ओढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता इथं आपला हा खालून धागा आपण किती पण ओढला तरी पण ही लाईन आपली लॉक झाली आहे. बघा ते छान अशी बरोबर आपली साखळी टाकायची लाईन आली आहे दुसऱ्या दिवशीमध्ये. तर आता हा पण धागा मी इथं कट करून घेते आणि हा जो सिल्कचा थ्रेड आहे तर हा सिल्कचा थ्रेड जो आहे तो तुम्हाला अगोदर तुम्ही सिंगलमध्ये पण प्रॅक्टिस करा, कारण की हा सिल्कचा थ्रेड जो आहे तो पटकन वरती येत नाही. तर मी इथं तुम्हाला डायरेक्ट डबलवरती दाखवते. तर हा थ्रेड बघू शकता तुम्ही, हा असा डबल आहे. तर हा जो डबल आहे तर त्याला मी अशी बरोबर गाठ मारून घेते, कारण की याचं सगळं काम जे आहे ते डबल थ्रेडनी असतं. हा कुठेही सिंगल यूज होत नाही, तर हा सगळीकडे डबल यूज होतो. तर हा पण सेम आपल्याला ह्या दोन्ही अंगठा आणि ह्या मधल्या बोटामध्ये पकडायचा आहे. त्यानंतर बरोबर हे इथं असं करून घ्यायचं आहे आणि सेम ह्याच प्रोसेसने आपण इथं खाली इथं असं घेणार आहोत. तर हे बघा, आणि एक टाका आपल्या समोर टाकायचा आहे आणि त्यानंतर बरोबर हे दोन्ही पण टाके जे धागे येतात, इथं तुम्ही बघा हे दोन्ही पण धागे आहेत आपले, हे दोन. तर हे दोन्ही पण अशा हातात पकडायचे आहेत आपल्या घट्ट, एक एक कोणताही एक सुटू द्यायचा नाही आहे. तर आणि सेम ह्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण गोल्डन कलरचा साखळी टाका घेतला किंवा पहिल्या दिवशी आपण व्हाईट कलरचा साखळी टाका घेतला, तर सेम त्याच प्रोसेसने आपल्याला हा देखील साखळी टाका घ्यायचा आहे. तर हा साखळी टाका पण महत्त्वाचा आहे खूप. हा सिल्क थ्रेड थोडासा त्रास देतो, हा थ्रेड जो आहे तो तो तुटतो, त्यामुळे भरपूर जणांना वाटतं की हे काम पटकन जमत नाही, पण हे महत्त्वाचं आहे कारण की ह्या सिल्क थ्रेडचे भरपूर प्रकार आहेत जे की आपल्याला वर्कमध्ये शिकायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही सेम त्याच प्रोसेसने हे असे धागे येतं. तर हे असे, तर हे असा गुंतवून घ्यायचे, हे दोन्ही पण असे असे धागे ठेवायचे, हे असे गुंतवलेले आहेत आपण, हे परत रिवर्स घ्यायचे. म्हणजे सेम हे जे दोन धागे घेतले आपण या चाण्याचा साखळी टाका घेतलेला आहे, सेम त्याच प्रोसेसनी करायचे. फक्त याचं काय आहे, याचे दोन थ्रेड असतात आणि हा थ्रेड थोडासा नाजूक असतो, तर त्यामुळे याला असं अल्लार हाताने करायचं असतं की जेणेकरून हा तुटला नाही पाहिजे, कारण की हा नवीन ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस हा थ्रेड खूप तुटला जातो. तर सेम हीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. खाली टाकताना सुई आपल्याकडे ठेवायची, त्यानंतर तिला असा राऊंड घ्यायचा आणि इथं वरती घेताना परत सुई अशी त्या साईडला धागा काढून घ्यायचा. परत दुसऱ्या वेळेस खाली टाकताना इथं आपल्या साईडनी टाकायची, परत राऊंड करून घ्यायचा, परत हे असं करायचं. इथं सुई फिरवायची आहे जेणेकरून आपल्या कापडातून सुई पटकन बाहेर निघते. इथं बघा हे असं करायचं आहे आणि हे तुम्हाला मी एकदम स्लोली स्लोली दाखवते आणि इथं लांब पण दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता असं थोडंफार बुरू पडतं पण ते, मग त्यामुळं एकदम स्लो स्लो करायचं आहे तुम्हाला. तर हे बघा हे असं, आणि त्यानंतर परत इथं इथे हे असं टाकलंय, त्यानंतर परत असं घ्यायचं, परत हे असं, परत हे असं करायचं. म्हणजे सेम तीच प्रोसेस आहे फॉलो करायची. तर इथं पण असं रिटर्न जाताना पण सेम तसंच करायचं आहे. आणि हा पण धागा आहे तर त्याची पण आपल्याला अशी एकदम ह्या दोन्ही ज्या लाईन आहेत तर त्या जवळजवळ आल्या पाहिजे, अशी प्रॅक्टिस करायची आहे. तर बघू शकता तुम्ही हे असं एकदम जवळजवळ आलं पाहिजे. कुठेही गॅप नाही राहिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठेही कोणती डिझाईन जर भरायची असेल तिच्यामध्ये साखळी टाका तर तो आपल्याला भरता आला पाहिजे. तर त्यामुळं क्लासमध्ये ही प्रॅक्टिस होणं भरपूर महत्त्वाचं आहे. हे एकदम असं जवळजवळ जवळजवळ आलं पाहिजे आणि साखळी टाका पण आपला छोटा आला पाहिजे, तर ते प्रॅक्टिसने आपल्याला जमून जाईल. तर हे बघा, तर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं पण आपण गाठ मारून घेणार आहोत. तर हे जे दोन थ्रेड आहेत ते असे वरती घ्यायचे, त्यानंतर सुई परत आत टाकायची आहे. तर मी ह्या तुम्हाला तिन्ही पण धाग्यांच्या वेळेस, तर हे बघू शकता तुम्ही, हे आपण इथं असं वरती काढून ठेवलं होतं. तर एक मिनिट मी तुम्हाला परत दाखवते. इथं हा टाका खाली टाकला, त्यानंतर परत हे, तर हे बघू शकता हे असं टाकलं, त्यानंतर परत हे असं वरती घ्यायचं आहे हे दोन्ही थ्रेड, आणि मग इथं आपल्याला आता इथं माझं बाळ उठलं आहे, त्यामुळे माझी थोडीशी गडबड होऊ राहिली, त्यामुळे इथं पटकन तुम्हाला दाखवते. या दोन्हींच्यामधून हा थ्रेड असा, हे दोन्ही पण वरती घ्यायचे, तर त्याच्यासारखंच आहे सेम, फक्त याला काय आहे, हे दोन थ्रेड असतात आणि तो सिंगल असतो. इथं आपली गाठ पॅक झाली. तुम्ही खालून कितीही ओढा तरी पण काही इथं हे टाके वापस उपसून येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आजच्या दिवसाचा सेकंड डेचा व्हिडिओ, तो मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.